हाय फ्रेंड, माझं नाव प्रेरणा आहे. माझं वय 22 वर्ष आहे. माझ्या लग्नाला 1 वर्ष झालं होतं, पण नवऱ्यापेक्षा दीर माझ्यावर जास्त प्रेम करत होता. आमचं लग्न झाल्यापासून तो माझ्या मागे लागला होता. माझ्यामुळे त्यांनी त्याच्या लग्नाचाही विचार केला नाही. त्याला वाटायचं, वहिनी एवढी सुंदर आहे, मग कशाला आपण लग्न करायचं. माझा नवरा सुमित एका कंपनीमध्ये कामाला होता. यामुळे तो सकाळी लवकर जायचा आणि थेट संध्याकाळी घरी यायचा. यामुळे माझ्या दिराला चांगली संधी मिळत असे. मी दिसायला खूप सुंदर असल्यामुळे तो माझ्याकडे आकर्षित झाला होता. अलीकडच्या काळात आमच्यामध्ये खूप जवळीक निर्माण झाली होती. यामुळे त्याला वाटायचं, आता आपण हिच्याशी नवऱ्याप्रमाणे वागावं आणि तिचा खूपच उपभोग घ्यावा. घरात कुणीही नसल्यामुळे त्याच्या मनात अशी भावना यायची. माझ्या नवऱ्याला आमचा संशय येऊ नये म्हणून तो येण्याची वेळ झाली की तो घरातून निघून जात असे. यामुळे माझ्या नवऱ्याला त्याचा संशय येत नसे. तो माझ्यापेक्षा लहान होता, पण त्याला तो खूप नाद होता. दिवसभर तो मला वेगवेगळ्या वेगवेगळ्या नट्यांचे फोटो दाखवायचा आणि त्याला कोण आवडतं हे ते स्पष्टपणे सांगायचा. आमच्यात खूप जवळीक निर्माण होत चालली होती हे शेजारच्या काही लोकांना समजलं होतं, पण तरीही तो अजिबात घाबरत नसे. एकदा त्याने एक पॉवरची गोळी घेतली होती आणि माझा नवरा लवकर बाहेर जात नव्हता. यामुळे तो चांगलाच वैतागला होता. तो आपल्या पॅन्टमध्ये ताट करून बसला होता. तो आज प्रथमच सुरुवात करणार होता. अखेर थोड्या वेळाने माझा नवरा बाहेर गेला तेव्हा त्याला आनंद झाला होता. तो लगेच माझ्याजवळ आला आणि उभे राहिलेले मला दाखवायला लागला. त्याचं मला थोडं मोठं वाटत होतं, यामुळे मला थोडी भीतीही वाटत होती. तो दिसायला काटक होता, पण गोळ्या खाऊन त्याने त्याचं खूप मजबूत केलं होतं. तो खूपच तणावामध्ये आला होता. तो खूपच खूपच तावामध्ये आला होता. म्हणून तो आमच्या बेडजवळ आला आणि मला म्हणाला, चला वहिनी, आता माझ्याकडून उद्घाटन करून घ्या. त्याच्या या बोलण्यावर मी म्हणाले, भाऊजी, तुम्हाला असं शोभत नाही. अचानक घरी कोणीही येऊ शकतं. मनातून माझी पण इच्छा होती, पण मी त्याच्यासमोर अशी वरवर बोलत होती. माझ्या बोलण्याकडे त्याचं काहीही लक्ष नव्हतं. गोळी खाल्ल्यामुळे त्याला फक्त तेच समोर दिसत होतं. थोड्या वेळाने त्याने मला बेडवर आडवं केलं आणि त्या कामासाठी सुरुवात केली. त्या कामासाठी तो नवीनच होता, यामुळे पटकन जात नव्हते. म्हणून मी त्याला म्हणाले, थोडं थुंका लाव म्हणजे जाईल. मी सांगितलेलं त्याने ऐकलं आणि मग सटासट माझी तो मजा घेऊ लागला होता. बराच वेळ झाल्यावर तो चांगलाच थकला होता. 1 तास त्यांनी मला चांगलंच कामाला लावलं होतं. त्याला माझी सवय झाल्यामुळे रोज माझा नवरा कामाला गेला की माझ्याशी असं वागायचा. नवऱ्यापेक्षा तोच माझा जास्त उपभोग घेत होता.